नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शुभम शामराव वाकचौरे, राहणार तळेगाव दिघे, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर. आज रोजी मी तुम्हाला बिरबल कंपनीचं रोटर महाराष्ट्रामध्ये घेऊन आलेलो आहोत. या बिरबल कंपनीच्या रोटरची खासियत अशी आहे, हा रोटर या ठिकाणी महाराष्ट्राच्या कोणत्याही मातीत या ठिकाणी चालवू शकतो. याचं वजन, क्वालिटी यामध्ये सर्व याच्यामध्ये बिरबल कंपनीने सर्वात ॲडव्हान्स पद्धतीने त्यांनी सर्व सामग्री वापरलेली आहे. यामध्ये आपण बघू शकता याच्यात मल्टीस्पीड गिअरबॉक्स आहे रोटावेटरमध्ये. याच्यामध्ये 13-23चे वेबलर्स आहे आणि 540, 1000 आणि 750 RPMमध्ये देखील हा रोटावेटर चालतो. सदर याचे सपोर्ट्स बघा तुम्ही, 10 mmचे सपोर्ट्स आहेत याचे. परत वरची जी मेन पट्टी जी आहे आपली, ही सुद्धा आपली 6 mmमध्ये आहे. मिडल सपोर्ट या ठिकाणी ॲडव्हान्स सपोर्ट यामध्ये दिलेला आहे की जेणेकरून बेंड व्हायला नको रोटर. नंतर आपला हा जो शाफ्ट आहे वरचा, हा आपला अखंड शाफ्ट आहे. या ठिकाणी बॅलन्स मेंटेन करण्यासाठी या ठिकाणी शॉकर आपला जो आहे हा बाकीच्यांच्या तुलनेत देखील आपला शॉकर मोठा आहे. का तर आपलं पॅनलचं जे वेट आहे हा पॅनलचं वेट सस्टेन करण्यासाठी आपण हा शॉकर या ठिकाणी दिलेला आहे. आणि त्याचं वास्तविक बघता तुमचं मागचं रान जे आहे ते लेवलिंगमध्ये येण्यासाठी देखील आपण हा शॉकर या ठिकाणी घेतलेला आहे. साधारणतः या पॅनलची साईड थिकनेस देखील आपण बघू शकतात, ही जाडीसुद्धा बघू शकतात की ही एक 6 mmची थिकनेस आहे. मधला पॅनल जो आहे तो आपला 5 mmचा आहे. ही जी काही बनावट आहे यामध्ये कोणत्याही प्रकारचा मेंटेनन्सचा पार्ट शेतकऱ्यांना लवकरात लवकर निघू नये या दृष्टीने या ठिकाणी काम केलेलं आहे आपण. साईडचा जो आपला एजेस जे आहेत आपले ते सुद्धा 10 mmमध्ये आणि टोटल CNC मशीनवरती या ठिकाणी कटिंग केलेलं आहे. आपले स्लीपरसुद्धा तुम्ही बघू शकतात की त्याची जाडीसुद्धा आपण एकदम चांगल्या पद्धतीने बिरबल कंपनीने या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी आपण ब्लेड बघू शकतात. ब्लेड जे आहेत ते आपले बोरॉन स्टीलमध्ये बनवलेले आहेत की त्याची लाईफ जी आहे शेतकऱ्यांना ती 300 तास किंवा 300 एकरपर्यंत आपण देऊ शकतो. हा मधील शाफ्ट जो आहे, हा शाफ्ट जो आहे आपला हा 10 mm थिकनेसमध्ये येतो. सिमलेस पाईप येतो हा, आणि हा जो सिमलेस पाईप आहे हा बॅलन्स करून फिट केलेला असतो, याच्यामुळे व्हायब्रेशन या ठिकाणी रोटरला येत नाही. आणि तुम्ही याच्यामधील अंतर बघू शकतात की अंतर भरपूर जादा असल्यामुळे आणि याचा शेप जो आहे पॅनलचा वरचा हा देखील बघा, याच्यामुळे गाळा किंवा घास अटकण्याचं शेतकऱ्यांचं जे मेन प्रॉब्लेम असतो हा या ठिकाणी होत नाही आहे. आणि हा शाफ्ट जो आहे आपला मधला हा साधारणतः 1 फुटामध्ये 7 किलो वजन हा या ठिकाणी घेतो. आणि वास्तविकता आणखी महत्त्वाची गोष्ट सांगायची म्हणजे की आपल्या रोटरमध्ये 21, 36, 28चे साईड गिअर या ठिकाणी आपण प्रोव्हाइड केलेले आहेत. साईड गिअर जे आहेत या बाजूने तर 21, 36, 28 अशा पद्धतीने आपण हे गिअर या ठिकाणी बसवलेले आहेत. आणि ह्या गिअरची थिकनेस जी आहे ही जवळजवळ 35 mm आहे आणि N353 या ग्रेडमध्ये हा गिअर जो आहे आपण बनवलेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता की हा रोटर एकदम भक्कम क्वालिटीमध्ये आपण या ठिकाणी बनवलेला आहे. याच्यात कोणत्याही प्रकारचं शेतकऱ्यांना म्हणजे मेंटेनन्स ज़्यादा येईल का, याची कॉस्टिंग ज़्यादा असेल का, असं काही नाही आहे. बाकीच्या कंपन्यांच्या तुलनेत आपली ही कॉस्टिंग रिजनेबल आहे आणि मेंटेनन्स फार कमी आहे. आणि आपला हा जो रोटर आहे आता आपण हा बघत आहोत, हा 5.5 फुटी आहे जवळजवळ आणि याचं वर्किंग लेंथ जे आहे ते 5 फूट 4 इंच आहे मधल्यामध्ये. म्हणजे आपली मध्ये रोटर जो चालतो त्याचे वर्किंग लेंथ जी आहे ती 5 फूट 4 इंच आहे अशा ठिकाणी. आणि याचं वजन जवळजवळ 490 किलो या ठिकाणी वजन हा गेन करतो. आणि हा साधारणतः खोली जी आहे हा आपण या ठिकाणी बघू शकतात की या ठिकाणी आपण 7 ते 8 वर्ष पडीत रान जे होतं त्यामध्ये आपण इकडे रोटर चालवला आहे. तर इथं खोली जी आहे तुम्ही बघू शकता या ठिकाणी खोली जी आहे ती साधारणतः 7 ते 8 इंच खोली या ठिकाणी खाली जाते आणि एकदम हार्ड रानात या ठिकाणी आपण चालवलेला आहे. आणि आपला हा जो काही रोटर आहे हा 5.5 फुटी रोटर हा आपण 30 HPच्या ट्रॅक्टरवरती सुद्धा आपण चालवत आहोत. म्हणजे कोणत्याही जास्त RPMमध्ये न देता. म्हणजे शेतकरी म्हणतात की बुवा कसं काय चालतो, तर हा चालतो का, आता आपले गिअर त्या पद्धतीने आपण शेतकऱ्यांसाठी डिझाईन केलेले आहे आणि हा रोटर त्या सेगमेंटच्या कॉम्पिटेबिलिटीसाठी आपण हा बनवलेला आहे. म्हणजे साधारणतः 30 HPपासून तर एक साधारणतः 40 HPपर्यंत आपण कन्सिडर करतो की एक 5-5.5 फुटी रोटर आमचा जो आहे तो आम्ही शेतकऱ्यांपर्यंत दिलेला आहे. 6 फुटी रोटर आपण या ठिकाणी शेतकऱ्यांना सांगतो की तुम्ही घ्या. 48 HPपासून पुढे 55 HPपर्यंत आपण 7 फूट 48 ब्लेडची कन्सिडरेशन आपण लोकांना सांगतोय, शेतकऱ्यांना सांगतोय की तुम्ही हा रोटर घ्या म्हणून. बाकी तुम्ही ओव्हरऑल क्वालिटी यामध्ये तुम्ही बघू शकता. या रोटर तुम्हाला जर परचेस करायचा असेल किंवा घ्यायचा असेल त्यासाठी अनुदान देखील आहे. यामध्ये तुम्हाला फायनान्स करायचं असेल, म्हणजे शेतकऱ्यांकडे पैसे नसतात तर आपण फायनान्स देखील यामध्ये करत आहोत. आणि कंपनीने आपली एक पॉलिसी देखील यामध्ये अशी ठेवलेली आहे की कॉस्टिंगसुद्धा आपण फार रिजनेबल ठेवलेली आहे याची. म्हणजे बाकीच्यांच्या तुलनेत आपली कॉस्टिंग फार रिजनेबल आहे आणि क्वालिटी एकदम ॲडव्हान्स आहे. आणि वास्तविक पाहता म्हणजे जे कोणी डीलरसाठी जरी इच्छुक असतील, म्हणजे शेतकरी बांधवांचे जे काही मुलं असतील ग्रामीण भागात ते व्यवसाय करू इच्छितात, ते देखील यामध्ये ते त्यासाठी देखील आम्हाला ते संपर्क साधू शकतात. आमचा नंबर देखील आम्ही तुम्हाला या ठिकाणी देऊ. धन्यवाद.